सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं अंबोली गाव. घनदाट जंगल, धुक्याची चादर आणि पावसाची रिमझिम. गावात एक जुनं दगडी घर होतं, देसाईवाडा. या वाड्यात राहायची जानकी. जानकी एक तरुण, संवेदनशील मुलगी. तिला निसर्गाची खूप आवड होती. ती जंगलात फिरून विविध वनस्पती, पक्षी आणि प्राण्यांची माहिती गोळा करायची. अंबोलीत गेल्या काही वर्षापासून पर्जन्याचे प्रमाण कमी झाले होते. शेतकरी चिंतेत होते. विहिरी कोरड्या पडल्या होत्या. जानकीला हे पाहून खूप वाईट वाटायचं. तिला वाटायचं, काहीतरी करून या गावावरचं संकट दूर करावं. एक दिवस जानकीला वाड्यातील जुन्या पुस्तकांमध्ये एक रहस्यमय गोष्ट सापडली. त्यात पर्जन्यगंधा नावाच्या एका विशेष वनस्पतीचा उल्लेख होता. ही वनस्पती जिथे असेल तिथे पाऊस पडतो, असं त्या पुस्तकात लिहिलं होतं. पण ही वनस्पती कुठे मिळेल हे मात्र कोणालाच माहीत नव्हतं. जानकीने ठरवलं, पर्जन्यगंधाचा शोध घ्यायचा. ती रोज जंगलात जाऊन वनस्पती शोधू लागली. तिला अनेक अडचणी आल्या, पण तिने हार मानली नाही. एके दिवशी घनदाट जंगलात फिरत असताना तिला एक गुफा दिसली. गुफेत अंधार होता, पण एक मंद प्रकाश चमकत होता. जानकीने धाडस करून गुफेत प्रवेश केला. आत गेल्यावर तिला एक सुंदर अनोखी वनस्पती दिसली. तीच पर्जन्यगंधा. वनस्पतीला सोनेरी फुले आणि एक विशिष्ट सुगंध होता. जानकीने वनस्पतीला जपून घरी आणलं. गावात पर्जन्यगंधा आल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोक उत्सुकतेने वाड्याकडे येऊ लागले. जानकीने पर्जन्यगंधा अंगणात लावली. दुसऱ्याच दिवशी आकाशात काळे ढग जमा झाले आणि जोरदार पाऊस सुरू झाला. गावात आनंदाचं वातावरण पसरलं. विहिरी पुन्हा भरल्या. शेतकरी आनंदाने नाचू लागले. जानकीचा आनंद गगनात मावेना. पर्जन्यगंधाने गावावरचं संकट दूर केलं होतं. पण काही दिवसांनी गावात एक विचित्र घटना घडली. पर्जन्यगंधाची फुले अचानक काळी पडू लागली. पाऊस थांबला आणि दुष्काळाची चिन्ह पुन्हा दिसू लागली. जानकीला काळजी वाटू लागली. तिला वाटलं, पर्जन्यगंधाला काहीतरी झालं आहे. तिने पुन्हा पुस्तकांचा अभ्यास केला. तिला कळलं, पर्जन्यगंधाला जिवंत ठेवण्यासाठी एका विशेष मंत्राची गरज आहे. हा मंत्र फक्त त्या गुफेतच मिळेल जिथे वनस्पती सापडली होती. जानकी पुन्हा गुफेत गेली. तिथे तिला एका दगडावर तो मंत्र कोरलेला दिसला. तिने तो मंत्र वाचला आणि पर्जन्यगंधाजवळ जाऊन उच्चारला. लगेच वनस्पतीची फुले पुन्हा सोनेरी झाली आणि पाऊस सुरू झाला.
गावकऱ्यांना कळलं, जानकीने फक्त वनस्पती शोधली नाही, तर गावाच्या अस्तित्वासाठी आवश्यक असलेला मंत्रसुद्धा शोधला. तिला निसर्गाची भाषा समजली होती. जानकीने गावकऱ्यांना सांगितलं, निसर्गाची काळजी घेतली तर तो आपल्याला मदत करतो. आपल्याला पर्यावरणाचं रक्षण करायला हवं. गावकऱ्यांनी जानकीचं म्हणणं ऐकलं आणि गावात वृक्षारोपण सुरू केलं. अंबोली गाव पुन्हा हिरवंगार झालं. जानकी पर्जन्यगंधा म्हणून ओळखली जाऊ लागली. तिने गावावरचं संकट दूर केलं आणि लोकांना निसर्गाचं महत्त्व शिकवलं. निसर्ग आपल्यावर प्रेम करतो, पण आपणही त्याची काळजी घ्यायला हवी. ज्ञान आणि प्रयत्न यांच्या जोरावर आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो आणि आपल्यातील संवेदना आणि निसर्गाची भाषा समजून घेणं आवश्यक आहे. ही रंजक कथा तुम्हाला कशी वाटली, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.